नमस्कार, नेहमीच्या त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भेंडी बटाटा भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे आता मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा आपण जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आपण इथे तीन ते चार लसूण पाकळ्या आपण बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. ठेचून न घेता आपण चिरून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान असा स्वाद येतो. तर कांदा आपण बारीक न चिरता अशा पद्धतीने पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट भाजी तयार होते. तर इथे आपण एक कांदा घेतलेला आहे आणि कांद्याच्या पूर्णपणे आपण पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. कांदा इथे परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. हिरव्या मिरच्या ह्या आपण तिखटवाल्या वापरलेल्या आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने आपण मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत. तर इथे आता हिरव्या मिरच्या आपण परतवून घेणार आहोत. कांदा आणि मिरच्या आपण परतवून झाल्यानंतर आपण इथे आता एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपण मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण आपण आता परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा, टोमॅटो, मिरची आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा, टोमॅटो आपण परतवून झालेला आहे. तर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. लाल मिरची पावडर अर्धा चमचा वापरलेली आहे, कारण आपण इथे हिरव्या मिरच्या या तिखटवाल्या वापरलेल्या आहेत. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि एक चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता पावडर मसाले आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. आपण इथे पाण्याचा बिलकुल वापर न करता ही भाजी बनवणार आहोत. तर इथे आता पावडर मसाले आपण स्लो गॅसवर परतवून झालेले आहेत. पावडर मसाले आता परतवून झाल्यानंतर आपण इथे भेंडी चिरून घेतलेली आहेत, ती आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. धुवून झाल्यानंतर आपण कॉटनच्या कपड्याने पुसून चिरून घेतलेली आहेत. भेंडी ही थोडी कवळी घ्यायची, म्हणजे पटकन अशी वाफेवर शिजली जातात. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण भेंडी परतवून झालेली आहेत आणि आता उकडून घेतलेला बटाट्याचा वापर करणार आहोत. बटाटा हा उकडून घ्यायचा म्हणजे भाजी छान तयार होते. इथे मी उकडलेल्या बटाट्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर उकडलेल्या बटाट्याचा वापर न करता ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही छोटे छोटे असे तो बटाट्याचे तुकडे करून वाफेवर शिजवून घेऊ शकता. तर इथे आपण उकडलेल्या बटाट्याचा वापर केलेला आहे. मसाल्यामध्ये आता बटाटा आपण व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. इथे मी बटाट्याची सालं काढलेली नाही आहेत. तुम्हाला जर बटाट्याची सालं काढायची असतील तर तुम्ही बटाट्याची सालं काढून घेऊ शकता. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. इथे आता आपण बटाटा भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे.
भाजीमध्ये आपण उकडलेला बटाटा वापरल्यामुळे भाजी अगदी झटपट तयार होते. उकडलेल्या बटाट्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर उकडलेल्या बटाट्याचा वापर करायचा नसेल तर बटाट्याचे छोटे तुकडे करून तुम्ही वाफेवर शिजवून घेऊ शकता. तर इथे आपण आता भाजी व्यवस्थित अशी परतवून झाल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर भाजी आपण एकदा परतवून घेणार आहोत. तर इथे आता भाजी आपण व्यवस्थित अशी परतवून झालेली आहे. भाजी परतवून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण चार ते पाच मिनिटासाठी भाजी वाफवून घेणार आहोत. म्हणजे भेंडी छान अशी शिजली जातील. भाजी ढवळून झालेली आहे आणि आता झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिटासाठी भाजी छान वाफवून घेणार आहोत. म्हणजे भेंडी छान शिजली जातील. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला इथे भाजी छान वाफवून घ्यायची आहे. तर इथे आता तीन ते चार मिनटं झालेली आहेत. भाजीला छान एक वाफ आलेली आहे. झाकण काढून इथे आता भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त चटपटीत अशी ही भेंडीची भाजी तयार करून झालेली आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता भाजी आपली छान ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर इथे आता गॅस बंद करायचा आहे. ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.